जुन्नर तालुक्यातील उमरज गावातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महालक्ष्मी मातेच्या जागृत देवस्थानामुळे उमरज गाव सबंध महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. मात्र याच देवस्थानच्या जागेमध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीवरून नवा वाद निर्माण झाला आहे. महालक्ष्मी मंदिर व परिसरातील जागा ही ट्रस्टच्या मालकीची आहे. त्या जागेवर काही वर्षापूर्वी जिल्हा परिषदेने इमारत देखील बांधली होती. गावातील मुलांच्या शिक्षणाची सोय होत असल्याने मंदिर ट्रस्टी अथवा गावकऱ्यांनी कोणताही विरोध केला नाही. त्यानंतर काही वर्षानंतर तेथूनच हाकेच्या अंतरावर जिल्हा परिषदेने दुसरी 9 खोल्यांची सुसज्ज अशी इमारत बांधली आहे. पूर्वी बांधलेल्या इमारतीपैकी काही खोल्या ह्या धोकादायक स्थितीत असल्याने त्या पाडण्यात देखील आल्या होत्या. जिल्हा परिषदेने जी सुसज्ज इमारत बांधली आहे त्या इमारतीवर शासनाने निधी टाकण्याऐवजी जी इमारत पूर्वी बांधली होती व सद्यस्थितीत धोकादायकरित्या उभी आहे त्या इमारतीवर निधी टाकला आहे. त्यामुळे वर्गखोल्यांची दुरुस्ती करूनही तो निधी पाण्यातच जाणार आहे. याचप्रमाणे महालक्ष्मी देवस्थान ट्रस्टच्या प्रांगणात जी इमारत असल्याने भविष्यात विविध विकास कामे करताना देखील तो विषय अडचणीचा ठरणार आहे. स्थानिक पातळीवर गाव बैठकीत हा विषय मिटला असता, मात्र तालुकास्तरीय एका राजकीय व्यक्तीने अधिकचे लक्ष घातल्याने हा विषय चिघळला आहे, असे स्थानिक लोक खाजगीत बोलताना सांगत आहे.